नमस्कार, मोठी खुशखबर, या दहा जिल्ह्यात लाडक्या बहिणीचे पैसे. तर लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता एकवीसशे रुपये जमा झाला. या दहा जिल्ह्यात पैसे आले. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेम डेंजर ठरल्याचं निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट झालं आहे. जुलै दोन हजार चोवीसमध्ये अर्थमंत्री तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सादर केली आणि ही योजना तातडीने लागू करण्यात आली. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्याची घोषणा करण्यात आली होती. त्यानुसार निवडणुकीपर्यंत या योजनेचे हप्ते म्हणजेच पाच हप्ते सात हजार पाचशे रुपये म्हणून पात्र महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर महायुतीने सादर केलेल्या जाहीरनाम्यात म्हटलं होतं की महायुती पुन्हा एकदा सत्तेत आल्यावर लाडक्या बहिणींना दर महिन्याला एकवीसशे रुपये हे दिले जातील. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत आता विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी ती दोनशे पस्तीस जागा मिळाला असून लवकरच महायुती स्थापन करणार आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला पुढचा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा मात्र महिलांना आहे. तसेच आगामी हप्त्याद्वारे पंधराशे रुपये दिले जाणार आहेत, एकवीसशे रुपये हे असा प्रश्न सर्वांना पडला आहे. दरम्यान मुख्यमंत्री यांनी शिंदे यावर भविष्य केलं आहे. लाडकी बहीण योजना एकवीसशे रुपये शंभर टक्के खात्यात जमा होणार. लाडकी बहीण योजना अंतर्गत दिली जाणारी रक्कम पंधराशे रुपयावरून आता एकवीसशे रुपये करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. शिवसेने महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शिंदे म्हणाले की ठरल्याप्रमाणे या योजनेअंतर्गत पैसे दिले जाणार आहे. म्हणजेच आता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये हे दिले जाणार आहे. शिवसेना शिंदे गटाचे निवड झाल्याबद्दल एकनाथ शिंदे यांनी पक्षातील महिला कार्यकर्ता व काही सामान्य महिला बाबतीत केली आहे. यावेळी महिलांना एकनाथ शिंदे यांनी आता तुम्हाला ठरल्याप्रमाणे म्हणजे पंधराशे ऐवजी आता एकवीसशे रुपये हे दिले जाणार आहेत. त्याचाही निर्णय आम्ही घेतला आहे. तर लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता त्याच बँकेत चालणार नाही. दोन हजार चोवीस लाडकी बहीण सुपरहिट एकनाथ शिंदे. तर मित्रांनो, आता तुम्हाला हप्ता हे मिळणारच आहे, लवकरच त्याची तारीख देखील येणार आहे. तुम्हाला लवकरच आपण माहिती देत जाऊ. त्यापूर्वीच आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक अवश्य करा, जेणेकरून प्रत्येक तुम्हाला राजकीय अपडेट, हवामान अपडेट अशाच ताज्या घडामोडी पाहायला मिळतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.